आजचा 13 मे 2025 रोजी, काल वैशाखी पौर्णिमा झाली. आज आम्ही अभ्यास दौऱ्याचा दौरा जो आहे तो Dambulla cave म्हणून नावाचं ठिकाण आहे तिथे आलो. Dambulla cave म्हणजे सगळ्यात चांगल्या प्रतीचा जो लेण्या आहेत त्या उत्तम प्रकारे जतन केलेलं आहे ते ठिकाण म्हणजे Dambulla cave. इथे छान बऱ्यापैकी श्रीलंकन सरकारने या लेण्या जतन केलेल्या आहेत. त्याचा परिसर असा, हा संपूर्ण त्याचा परिसर आहे. इथे शिलालेख आहे आणि इथून अशी हे 5 भागांमधून लेण्या आहेत. तर अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी जतन केलेलं आहे, त्यांना संरक्षण दिलेलं आहे. तर आपल्याकडच्या जशा लेण्या आहेत तशाच आहेत, पण त्यांना संरक्षण दिलेलं आहे, चांगल्या प्रकारे त्यांना जतनसुद्धा केलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे पाहायला मिळतात. तर लेण्या आहेत या आपल्याला पाहायला मिळतात. सगळ्यात चांगल्या युनेस्कोमध्ये दखल घेतलेली ह्या लेण्या आहेत. मी अत्यंत महत्त्वाच्या ठिकाणावर आहे. दंबुला म्हणून अतिशय महत्त्वाचं ठिकाण आहे, जे दंबुलाच्या लेण्या ज्या जगभर प्रसिद्ध आहेत त्या आहेत आणि ते पाहण्यासाठी तर इथे त्या दंबुलाच्या अतिप्रसिद्ध लेण्या आहेत आणि हे ते स्तूप आहे. हे स्तूप आपल्याला पाहायला मिळतात आणि तसेच आपल्याकडे इकडे या पूर्ण लेण्यांमध्ये अशा प्रकारे सगळं सांभाळून ठेवलेलं आहे अतिशय छान पद्धतीने. बुद्धांना इथे प्राचीन काळापासूनच ज्या काही बुद्धमूर्त्या आहेत त्या तशाच्या तशाच पाहायला मिळतात. हे ते ठिकाण आहे ज्याला आपण Dambulla cave, जे युनेस्कोमध्ये नोंद असलेलं आहे. इथं उत्तम प्रकारे भित्तिचित्र आहेत जी छान पद्धतीने सांभाळलेले आहेत. इकडे संपूर्णपणे या लेण्या आपल्याला पाहायला मिळतात. असा तो पूर्ण परिसर आहे. ही आहे दंबुला लेणी. बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या तिथे सांगितल्या मी, जसं की रिक्लाइन बुद्ध आहे, म्हणजे महापरिनिर्वाण मुद्रा जी आहे, तर महापरिनिर्वाण जी मुद्रा आहे ती कशी ओळखायची, तर त्याचे काही निकष आहेत ते मी सांगितले. तर आता ही जी आपण मागे बघतो ही मूर्ती, तर ही रिक्लाइन बुद्धा म्हणूनच एका कॅटेगरीमध्ये येते की रिक्लाइन बुद्धा म्हणून ओळखली जाते. तर आता ह्याच्यामध्ये ही महापरिनिर्वाण झालेलं आहे का? त्याचं कारण तुम्ही जर नीट बघितलं तर बुद्धांचे जे दोन्ही अंगठे जे आहेत ते बरोबर एका लेवलवरती आहेत. ते जेव्हा दोन्ही एका लेवलवर येतं तेव्हा आपण समजायचं की बुद्धांचं आता महापरिनिर्वाण झालेलं नाहीये, म्हणजे ते आता हयातीत आहेत, जिवंत आहेत. ठीक आहे. तर ही महापरिनिर्वाण मुद्रा तुम्हाला रेग्युलर कुठे ना कुठे दिसतच राहील, अख्ख्या श्रीलंकेमध्ये ही दिसेल. तर ही श्रीलंकेमध्ये दिसते, पण आपल्याकडे भारतामध्ये कुठे कुठे दिसते, तर ती आपल्याला प्रामुख्याने आपल्याला अजंठामध्ये दिसते. अजंठाच्या 26 नंबरच्या लेणीमध्ये मला वाटतं ती आहे. त्याच्यामध्येच मार विजय हा पण प्रसंग कोरलेला आहे. ही जवळपास आपल्याला जेव्हा आपल्याकडे इंट्रोड्यूस होते ती, तर ती इंट्रोड्यूसच मुळात माझे जे मेंटॉर आहेत.